चल बाबा.
अरे गजरे, तुझ्याकरता मी आलो.
हा. हा.
बरोबर का?
हा.
बुवा तू मला आवडली.
हा.
आवडली की नाही?
मग?
पण बुवा मला आवडली तर आवडली म्हणलो, बुवा आपण हिच्या संग प्रेमही करू असं मला वाटलं.
हं. मग मी काय तुला काय आमंत्रण दिलं काय बाबा?
अरे आमंत्रण नाही दिलं, मी आलो तो आख, तू नाही आली.
हं? टेकू दे मला जरा.
हा टेक, सावलीला आल्यावर बरी बसती.
ते बाई ग.
बोल.
बया. हा काय म्हणते?
अरे आपण हे करू नाही का मग हा कार्यक्रम, दुसरं काय?
कार्यक्रम. मागच्या टायमाला तू अशीच अं, काशी करायला आणि तर मला या असं वाळा खोळाला मागच्या टायमाला तो मला असा, मी म्हणले हळूहळू, तू म्हणतो हा हळूच, तर मला असा अं, झटका दिला जोरात, तर मी त्या बोराटीत पडले.
मग मग पावरमध्ये आले, मी काय करू त्याला?
हं? मग तुला डोक्याचा भाग आहे का काही? आख्या बोराटीचे काटे मायवाल्या अंगाला सरबाडले होते ना.
अरे मग तो ब- कचका देताना ते बोराटीत घुसली तू, मी काय करू?
हे? वाटोळ्या.
मी काय करू त्याला? मागून झटका आला, झटका बसल्यानंतर तू पुढं जाणार का मागे येणार माग? हं?
येड्या बोकाचं नाही.
येड्या बोका तुम्ही.
काय तुला चव आली चौकून रे?
अरे जाऊ दे, मी आता म्हातारपणी करतोय. जाऊ दे.
तिकडं जाळा करतो आवाला.
कुठं चाल कर, मी काल आलोय आशाना तो आल्या. हा अरे हा, अरे मला तू आवडली म्हणून मी आलो.
रुपया महिन्यानं हळूहळू का वाईना त्याला चवना चौथा. का आला तिकडं जाय, जाऊ दे ना तिकडं जाळा करणार तो आवाला.
अरे मग म्हातारपणी एवढा तर चान्स दे मला.
हा मग.
म्हातारपणी ते जाऊ दे.
हम्म.
हं?
काय तुला चव आली चौकून?
चौकून नाही, मला तू आवडली म्हणून मी आलो.
ए बाबा, तुला जर माझ्या संग यायचं असन ना आणि मला न्यायचं असन ना, तू तुझ्या घरी घेऊन जाय, नाही तू खुशाल लॉजिंगला चाल.
हां कुठं?
पण हे वावरां शिवरांनी नको न वाळा खोळाला नको बाबा, लय कार्यक्रम आहे की जवानी तो पायी म्या वाळा खोळाला आज घातली.
अरे म अरे वाळा खावळासारखी मजा नाही, मजा नाही.
हा लोका लोकाला गोड बोलून बोलून घ्यायचं.
नाही नाही नाही, ते गोड जाऊन दे होते.
हं? आणि कार्यक्रम करायच्या टायमाला काट्यात लोटून द्यायचं.
अरे
तू हाय का तू द्या ना हाय द्या ना हं?
काट मग आता तू, अरे काट्यात तू काल जाती मारायला? काट्यात काल जाती तू? जरा सपाटीला घे ना.
मग तू तर म्हणतो हळूहळू करू.
अरे खोंगळात करू.
खोंगळात मागच्या टायमाला तो पारमायवाली हे साल्ट काढून ठेवले होते ना.
हां म्हणजे दोन. अरे ते बोराटीत तू घुसली, मी काय करणार?
हं? आणि त्या बोराटीत घुसले म्हणजे तो काटा वाकडा राहतो, असे गपागप काटे घुसले तर काढायच्या टायमाला पार मी वाकडी झाली.
हं मग तो अहो तो आकडी राहते ती, असा असा वाकडा काटा काल म्हणते.
हं? हा तू गेला आठ्ठी बसवायला, पण ती बसली नाही, ती वाकडी झाली.
वाकडी झाली मग पुरी फिट बसली ना.
हा तू का काय बोकड्याच्या पोटचा होता काय? तुझ्या जवळ बोकड्या गेला होता तो टायमाला.
अरे बोकडे नव्हता गेला. अरे मी माणसाच्याच पोटचा आहे, मी गा- गा- याच्या पोटचा नाही.
हं? नाही, तो कार्यक्रम कसे असे मागूनच हं?
मागूनच कसे, मागूनच कसे?
दुसऱ्याला द्यायचं पुढं झटकेने लोटून
आता मग तू लावणी झाली, मी कुठून कुठून जाऊ? पुढून येऊ का मागून येऊ?
येड्याच्या पोटच्या.
तू म्हणते असंच बरं आहे ना, असंच बरं आहे ना.
तिकडं तो जाळ कर, असंच बरं आहे तसंच बरं आहे.
मग काय करायचं? मग काय करायचं?
अशी कोणची आऊ आहे ती गल्ली एवढी तिची माझी आली, ती म्हणती मला काट्यात लूट.
अरे तुझं आणि माझं प्रेम आहे का नाही तू सांग मला.
तिकडे जाऊ दे तो का प्रेमाला आग लाव. हे पाय सारे काटे सरबाडून ठुले, हे काय?
ते जाऊन दे या. अरे एकदा झाली मग दुसरं नाही होईन का असं?
हा नको रे बाबा, मला नाही करायचं.
का म्हणून नाही करायचं?
हा गोड गोड बोलतो आणि हळूहळू म्हणतो आणि मागून जे झटका देतो तो माणसाला फार कुपाट्यात वाकडी तिकडे करून ठेवतो.
काय झालं?
तिकडे जाऊ दे तो जाळ कर.
अरे फुल पावर आता आल्यावर काय करू मी?
तो पावर तिकडे जाऊ दे ना बाबा.
हं?
चारशे चाळीसचा करंट एखाद्या डीपी मध्ये नेऊन लोट ना ते.
डीपीत लोटायचं नेऊन डीपीत.
आता डिप्पी करता आलो का मी?
हा जायचं ते खतरा धोका नाव राहतं ना असं, त्या डीपीत लोटायचं जाऊन.
हा. हं?
होय, काय गरज नाही पडली, काही गरज नाही, गरजच नाही पडली.
आणि या- या डिप्पीत कोण लुटीन? खटका कोण दाबीन? या डीपीला तर लय खारका आहे.
नको नको, हा काही गरज नाही.
खटका दाबल्याशिवाय तिचं तिचं हेच होत नाही.
तोपर्यंत नाही आलं काही.
नाही होय.
झाला बाबा एवढ्या दिवसाचा संबंध होता आपला, त्याला तिकडे तीन चूळ पाणी सोड. काट्या बोराट्याचे फास दिसू राहिले, मी नाही करून देणार.
का मग? हम्म. का मग?
अहं.
तू एवढी काय हात धरले रे?
ए बाबा हादरली म्हणजे काय, तो मला दुमती तिमती केली नाही त्याला. अं, ते कुठं गेलं कुठं नाही गेलं, कुठं झालं कुठं नाही झालं, त्याला तर रेंजच नाही राहिली, त्याला नाही हादारले बाबा.
मग
पण तो यावाला तो तो मला तो डीएमओ दिला का खाली वाकावलं, मी म्हणते हळूच बर का, ती म्हणते हा.
हा. हं. हा.
तुम्ही जो झटका दिला मला सांगते, जी मुंड्याच्या मुंडीच्या काट्यावर चित पडले बाई, आणि अशा बोराट्या, अररर.
हम्म.
हा काय तमाशा आहे
अरे मग त- तमाशा म्हणजे मग तू कचकच तसा राहतोय.
मग. तो काचका तिकडं, तो काचका कोणला दे, मला जमणार नाही, आपल्या बापाच्या जमणार नाही बाबा हे झटके झुटके घ्यायला.
मग का मग? काय? अरे झटके नाही घेते मग करते काय?
तो गंज मला आयुष्यभर झटके दिले, आता नको.
हा बाय प्रेम आहे काला केलं गजरी.
तो प्रेम तिकडं चुलीत घाल.
अरे असं नको मा मा म्हातारपणी मोड नको हाप करू.
हा आणि घासलेट मिळत नसन तर त्याच्यावर डिझेल वत, मग त्याला शिलगव लागलं तर तुझ्याच्या निवत नसन डेअरिंग तर मी त्याला शिलगीते.
ए हे डिझेल जाऊन दे ते जाऊन मला मला फक्त इड इड येऊ दे, मग काय करायचं ते करू आपण.
म्हणजे
मला तोपर्यंत ते येऊन देतं खरं.
म्हणजे मायापर्यंत येऊ दे म्हणजे तू काय आता पाकिस्तानला आणि मी काय इकडं हिंदुस्थानमध्ये बसेल काय?
मग मग पाकिस्तान नाही, मला ते ते काम होऊ दे, ते कामाकरता आलो मी, दुसरं काम जाऊ दे एवढे ना ते.
हं? तो डोक्यात फरक पडलाय. तिकडे जाळ कर रे बाबा, तो वाला माचे होणार नाही.
नाही नाही तू ऐक रे, एवढे भरेल तर ऐक, एवढे भरेल फक्त.
हा
ऐ असं न करू, मा म्हातारपणी मूड नको रे आप करू.
नाही बाबा नको. अरे तो मोडला तिकडं जाळ कर तो वाला. तू गोड बोलून बोलून इकडं आणतो न कुशाल माणसाला बो बोरीच्या फासात लुटीतो, तिकडं तो जाळ कर.
मग एकदा गेला असं ना, आता आता जाईन का?
ऐ डुचक्या, उठ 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 उठ
हं? हा. अरे भाऊ काय चुकलं माझ्या दादा?
उठ उठ.
हां हां मग मी मी काय केलं?
काय चुकलं म्हणजे? अरे भाड्या, तो पायी लग्न व्हाय ना आमचे.
हां
हा, आणि तू हे लपडे गजराबाई,
हम्म.
तुला मी आजपर्यंत एक शब्दाने दुखावलं नाही.
नाही नाही मला काही दुखवायचा गरज नाहीये, मा काही रोल नाही.
हा या बाय, मी तू दोन्ही धरितो,
पाय
हा धर ना, तू नको मध्ये बोलू.
पण आहे ना तू, पण तू आहे ना, तू याचा नाद सोडून दे.
बरं.
मी अय बाबा तोच मा मागे हिंडू राहिला रे, मला वावरात काम करून द्यायना.
हे बाय गजराबाई, तुला मी हात जोडून विनंती करतो, पण त्यामुळं लय प्रॉब्लेम येऊ राहिले. तो लफडा आहे ना, तो आणि याचा लफडा आहे ना, अख्ख्या गावाला माहिती आहे.
भाऊ आता ऐक माईवाले बात, साऱ्या गावाला माहिती ना, लपड होतं तवर होतं, तुला खरं सांगते.
माय सगळ्या सोयरीक मोड राहिल्या.
आता हा बी रेंजमध्ये राहिला नाही तवा याचा मा काही संबंधच नाही. तू तो बापाला येऊन देऊ नको,
मग आता इथं काय करत होतो?
तोच मा मागे येऊ राहिला, काच काय करू राहिले?
अरे अरे बोलत होतो तिथं
तो म्हणतो चाल वाळाला,
म्हणलं असन वाळाला म्हणलो पाणी प्यायला चाल वा.
अय गजराबाई,
ठेव बरं त्याच्यावर हात मानाव, थोडीशी रेंज देते, लुकझुक करतो तर ते बी बंद होईल.
नाही नाही म्हणलो वाळाला काल चाल पाणी प्यायला चाल.
ओ वय घरी घरी वय.
मग आता आता मी घरीच जाणार होतो.
तो बाप एवढा
परत परत तिच्या बाबा परत तिच्या दारात जायचं नाही का मळ्यात यायचं नाही.
आबाय. नाही नाही, आता ये- येणार नाही.
अबाय नाही तर तुला मी डायरेक्ट फाशी देऊन नाही त्या बाई याच्यावर टाकून तुला एक काडी लावून दिला पहिले सांगतो.
नाही नाही, आ- असं नको करू बाबा, तो आलं लग्न तर होऊन दे.
तो बाप एवढा सोपा नाही भाऊ.
तू जाय बरं घरी, तू
ल- अ-
मागच्या टायमाला
जाय घरी,
अरे बाप आहे मी.
एवढा प्रेमात प्रेमात मला गेला घेऊन आणि बोरीच्या काट्यामध्ये लुटून दिलं.
जाय घरी जाय. काचा बापन बापाला
एवढी दादागिरी करतो.
काय झालं?
एवढ्या प्रेमात मला बोरीच्या काट्यांजवळ घेऊन गेला.
हम्म
म्हणतो मी काहीच करीत नाही, काहीच करीत नाही, म्हणून मला त्या काट्याच्या फासामध्ये लोटून दिलं.
हा बस खाली बस, बोलू आपण बोलू.
ते बाई ग.
काट्यात लोटून दिला कस काय?
मला म्हणतो मला कार्यक्रम करू दे. मी म्हणले मी नाही कार्यक्रम करून देणार आता. आता तो वय झालं, मा वय झालं, कुठंतरी आपण थांबून घेऊ. तर तो म्हणतो मग एवढं शेवटच्या टायमाला एकदा करू दे.
हा बरोबर आहे.
गेलो बाई आम्ही. वाळाला असा चढ होता, त्या चढाला मी खाली आणि हा वरून होता. बाई याला म्हणले हळूच बार का.
हम्म.
तो म्हणतो हा. त्यानं जे का मला मागून गाचका दिला तशी मी डायरेक्ट मुंडीच्या काट्यावर त्या बोरीच्या फासात.
अरे बापरे, असे काट्या राहते, असे काट्या राहते.
अख्ख्या डोक्यात काटे, हा असे काटे कुठं कुठं नाही भरले. भाऊ तो बापाचा सोन्याची काडी असन तर मला नको, सोन्याची काडी असन तर मला नको.
लय दुखलं असेल ना?
लय दुखलं. एक पट मागून झटका, दुप्पट पुढून ठणका, काय सांगू, लय अवघड.
पण गजराबाई तुला सांगतोय बाई, खरं अगं आमचे लग्न होऊ नाही राहिले या म्हाताऱ्याच्या म्हाताऱ्यामुळे ना लय प्रॉब्लेम येऊ राहिले.
हम्म?
तू आहे ना खरंच बाई, मी ना तो दोन्ही धरितो पण आहे ना तू त्याचा नाद सोडून दे. त्याच्यात काय राहिलं का आता?
काहीच नाही राहिलं त्याच्यामध्ये, म्हणून मला त्याच्यात इंटरेस्टच नाही राहिला.
हं? तू म्हणते एका झटक्यात तुला त्यांनी काट्यातलं पाडलं.
काच काय त्याचा काहीच मला स्पर्श झाला नाही. त्यांना उगा दिलं मला मांड्यांनी पुढं लोटून, आणि काच काय. ए
हं.
तुला काय वाटलं?
नाही नाही बाय गाजराबाई तुला एक मोकळं सांगतो मी बरं का.
तुला वाटलं त्यांना त्यांना हम्म हम्म
तुला जर लयच खाज असल मा राग नको येऊन देऊ, पण मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे.
हा
तुला जर लय खाज आली असेल ना तर माझ्यासारखा जवान गडी पाहायचा.
नको बाबा आता जेवानं नको आणि म्हातारा नको. यांनाच मला एवढे दिवस दाखवले आणि तो संग येऊन काय करतो आणि जेवानं संग येऊन काय करतो.
बरं मी काय म्हणतो,
हम्म.
तू गंगाराम बरोबर कार्यक्रम केला होता ना,
हा मला काय भेवा आलं कोणाचं? मायाला कुठं मीटर बसवेल?
मग दे ना मला एकदा.
असं थोडी बरं वाटत आता बापा बरोबर लपड होतं ते आज तोडायचं आणि पोराबरोबर जोडायचं. हे कुठल्या याच्यात लिहिले काय?
परंपरा.
काय आला परंपरा?
परंपरा चालू ना आपण.
नको चालू बाबा.
हा पोरगं झालं ते त्याच्याबरोबरही लफडं करतो मी, जोडून देतो तुमचं दोघांचं.
म्हण- म्हणजे मी एवढी निर्लज्ज आहे काय? तू कसं बोलतो मला कळत नाही काय?
मग मग अगं परंपरा चालू पिढ्या न पिढ्या, तीन पिढ्या हाकशील ना तू.
का आला हाकल मी तीन पिढ्या? काय गरज पडली?
मग हा या बाय.
हा का?
हा.
बाबा तो बरोबर लपडं करील मी, पण कार्यक्रमापुरतं. एकदा तो वाला उद्या जर लग्न जमलं तर परत तो मा काही यायचं नाही आणि मी तो काही येणार नाही.
चालेल ना, मंजूर आहे.
हा नक्की?
हा मंजूर आहे.
पण पैसे लागतील बरं का. फुकट कार्यक्रम नाही करीत मी. माही काय एवढी काय माझी नाही आली, एवढी वाफाव नाही मी. पैसे लागतील मला.
आता किती पैसे लागतील?
दोन हजार रुपये दे.
दोन हजार रुपये किती दिवस? महिनाभर?
काला महिनाभर एका कार्यक्रमाचे.
मग हा डोक्यात फरक पडला तो आला. दोन हजार रुपये एवढी परिस्थिती नाही मावली. दोनशे रुपये देतो,
मग नाही तर जाय ना तिकडे झाडाच्या आडुशाला जाय ना, कुठे बी जाईन बस हाताना हाले.
दोनशे रुपये देतो ना.
नाही बाबा नाही जमणार.
हं? दोनशे घे.
हा हा
का बरं दोनशे?
दोनशेने काय होते?
बरं पहिला डेमो तर दे.
नको बाबा, तेवढ्या दोनशे रुपयाच्या पुड्या तर मला आठ दिवसाला लागा त्या गाय छापच्या. मग शंभर रुपयाचे पानं तर मी असे खाऊन थुकते.
मग अशा नको मोडून.
तू गंज आशा आहे भाऊ, पण त्या आशाला काय करतो? ती आशा काय करतो तुही वाली सांग.
तुला एक सांगू का, मला लय गरज आहे का.
हम्म. आता तू म्हणतो सगळं बरोबर आहे,
हे बाय, हे बाय हाताच्या रेषा पार, हे बाय हाताच्या रेषा गट्टी पडले पार.
गट्टे पडले पार. हम्म. बरोबर.
थोडंसं कर ना.
नाही पण ती निराश आहे ना, दोनशेत ती खुश नाही होत, ती निराश राहते.
काय मा बापाला सांभाळ, मला सांभाळ ना. पाचशे देतो.
नाही नाही दोन हजार.
हां
हम्म. हे तुला म्हणून दोन हजार म्हणून राहिले मी, नाही तर दुसऱ्याला दोन चपला ठेवून दिले असते.
बरं बरं सहाशे रुपये, सातशे रुपये.
नाही तू हे सहाशे सातशे करू नको, मा मागे ना वावरात कामाला बाया आहे, मग मी लागलं तर निघून जाते बाबा. हा
बरं पण मग आता मी आणेल नव्हते,
नाही नाही मग आता हजार का ना असं तरी
आता फोन बी नेमका घरी आहे नाही तर.
जाऊ दे मरू दे, मग दे विषय सोडून, विषय सोडून दे.
हां
चाल तुला त्या तिडवून येऊन सोडी ते चाल.
हां का
मग तू तिकडे जाईन मी इकडे जाईन वावरामध्ये कामाला.
दे दे ना मी पैसे तुला.
नाही नाही हम्म.
हां
मी असे फुकट कामच करीत नाही.
तुला हे देऊ का मी अंगठी?
बाद झालं.
अंगठी देऊ का गहाण ठेवायला?
गंज केले बाबा तो बापासाठी गंज केलं मी.
धर ही अंगठी घे.
हा.
ही अंगठी राहू दे ना तुझ्याजवळ, मी पैसे दिले का मला देऊन टाकणार.
तो बाप अरे मीच दिले तो बापाला, तो बापाने तुला दिली. त्यांना गंज मला बुच्चाडले गोड बोलून बोलून.
धर मी ही अंगठी मला परत दे मग.
तो मला पैसे आणून दिले होते ना. आणि चल मग.
हा ना मग परत कुठं बोरोटीत जायचं का?
ए बाबा त्यांना एक पट मला खार वाढलं ना, आता तू दुप्पट लोटू राहिला का काय?
मग बाबळीत जाऊ ना आपण.
हा दु बाब म्हणजे घे आता. तो काटा वाकडा होता, त्यांना आट्टी गुतावली ना, आता तू सरळ काटा टोचायला नाही. तिकडे वाळा खोळाला चल बाबा.
बिंदी गावातच जाऊ आपण.
हा चल.
आपलं बिंदी गावात आहे.
हा चल.
ते चादड नाही ना इथं कुठं?
जाऊ दे त्याचं तिकडं जाळ होऊ दे.
त्याला रेंज येते का अजून?
काची रेंज येते त्याला.
हा नाही?
हालू हालू जाम.